मंडळी, मुंबईतील तब्बल एक हजार कोटींच्या टोरेस घोटाळा प्रकरणाचा भांडाफोड भाजीपाला विक्रेता आणि व्यापारी प्रदीप कुमार वैश्य यांच्या सतर्कतेमुळे झाला. वैश्यनं वेळीच पोलिसांना माहिती दिली, ज्यामुळे तानिया कसातोवा आणि व्हॅलेंटिना कुमार या दोघींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. अन्यथा त्या दोघी पैसे घेऊन पसार होण्याच्या तयारीत होत्या. कारण कालवा झाल्यानंतर सकाळी सकाळी त्यांनी बॅगा भरून टोरेसच्या ऑफिसमध्ये आहे तेवढी कॅश पळवून नेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. टोरेस कंपनी गैरव्यवहार प्रकरणात ज्या प्रदीप कुमार वैश्यचे चौदा कोटी अडकले त्यानेच या गुन्ह्याला वाचा फोडल्याचं तपासात समोर आलंय. आता आणखी एक गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे टोरेस पॉन्झी घोटाळ्यात शिवाजी पार्क पोलिसांना सहा महिन्यांपूर्वी तक्रारी मिळाल्या होत्या असा काही जणांनी दावा केलाय, पण माहिती असूनही त्यामध्ये कोणतीही कारवाई न केल्यानं आता पोलिसांच्या भूमिकेवरच संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी शिवाजी पार्क पोलिसांची चौकशी करण्यात येणार असून एस पी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे हा तपास सोपवण्यात आल्याचं कळत आहे. आणखी विशेष म्हणजे मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यासह राज्यातील इतर महत्त्वाच्या शहरातील लाखो गुंतवणूकदारांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या टोरेस कंपनीचा आता कोल्हापूर कनेक्शन सुद्धा समोर आलाय. टोरेसनं फक्त मुंबईकर नाही तर रांगड्या कोल्हापूरकरांना पण चुना लावलाय असं म्हटलं जात आहे. टोरेस प्रकरणी नेमक्या काय काय अपडेट समोर आल्यात त्याचाच हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार प्रदीप कुमार वैश्य याचा टोरेस कंपनीच्या समोरील गल्लीत भाजीचा व्यवसाय आहे. होलसेल दरात ते भाजी विकतात. टोरेसच्या स्कीम ऐकून पाघळलेल्या वैश्यांनी टोरेसच्या गुंतवणूक प्लॅनमध्ये चार कोटी तर नातेवाईक, मित्रपरिवार आणि व्यापारी यांचे मिळून चौदा कोटी रुपये गुंतवलेले आहेत. दरम्यानच्या काळात त्यांची ओळख कंपनीतील एका कर्मचाऱ्यासोबत झाली होती. तो प्रदीपला प्रत्येक गुंतवणूक आणि त्यावरील ऑफरची माहिती देत असे आणि वैश्य त्याप्रमाणे पैसे गोळा करत असत. मंडळी, गुंतवणूकदारांना काही आठवड्यांनी गुंतवणुकीवर येणारी रक्कम ही येणं बंद झाल्यावर गुंतवणूकदार वारंवार दादर कार्यालयात चौकशीला येत होते. आज उद्या रक्कम मिळून जाईल, नवीन वर्ष आहे, थोडं पुढे मागं होतं अशी धातूर मातूर उत्तरं देऊन गुंतवणूकदारांना कर्मचारी परत पाठवायचे. मात्र प्रदीप कुमार वैश्य यांना कंपनी कर्मचाऱ्यांच्या वागणुकीबद्दल संशय आला होता. दरम्यान ऐन स्कॅम उघड व्हायच्या आधी प्रदीपच्या संपर्कात असलेल्या टोरेसचा कर्मचारी सोमवारी पहाटे दादरच्या टोरेस कंपनीच्या मुख्य कार्यालयात होता. त्याचवेळी घाई गडबडीत पहाटे तानिया कसातोवा आणि व्हॅलेंटिना कुमार या दोघी पण त्या ठिकाणी आल्या होत्या. तानिया कसातोवा आणि व्हॅलेंटिना कुमार दादरच्या कार्यालयाच्या तिजोरीतील रक्कम एका कर्मचाऱ्याच्या मदतीनं बॅगेत भरत होत्या. प्रदीप कुमारला त्याच्या संपर्कातील कर्मचाऱ्यानं तातडीनं याची कल्पना दिली. भाजी व्यवसायासाठी पहाटेच दादरला आलेला प्रदीप त्याच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना घेऊन टोरेसच्या कार्यालयात पोहोचला. टोरेसमध्ये काम करणाऱ्या त्या कर्मचाऱ्यानं तोपर्यंत तानिया कसातोवा आणि व्हॅलेंटिना कुमार या दोघींचा पैसे घेऊन पळून जाण्याच्या प्रयत्नात असतानाचा व्हिडिओ बनवला. प्रदीप कुमारनं तोपर्यंत कार्यालयाच्या गेटवर अन्य व्यापारी ज्यांनी पैसे टोरेसमध्ये गुंतवले होते त्यांना फोन करून बोलावलं होतं. थोड्याच वेळात टोरेस कंपनी बाहेर गोंधळ उडाला. प्रदीपने पोलिसांनाही फोन करून पाचारण केलं. त्यावेळी शिवाजी पार्क पोलीस घटनास्थळी दाखल होते.
स्थानिक आमदार महेश सावंतही तोपर्यंत तिथे पोहोचले होते. नेमकं तेव्हाच पोलिसांनी तानिया कसातोवा आणि व्हॅलेंटिना कुमार यांना ताब्यात घेतलं. टोरेस कंपनीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीने प्रदीपला दिलेली माहिती प्रदीपने तातडीने कार्यालय गाठल्यानं हा भांडाफोड झाला. अन्यथा तानिया कसातोवा आणि व्हॅलेंटिना कुमार या दोघीही कार्यालयातील उर्वरित रक्कम घेऊन पसार झाल्या असत्या. आर्थिक गुन्हे शाखेनं ज्यावेळी दादरच्या टोरेस कार्यालयावर छापेमारी केली त्यावेळी त्यांना अंदाजे तीन कोटीच्या आसपास रोकड सापडली. त्याचबरोबर काही भेटवस्तू, गिफ्ट वाउचरही सापडले. प्रदीपच्या सतर्कतेमुळे या टोळीचा भांडाफोड झाल्यानेच पोलिसांनी प्रदीपच्या तक्रारीवर गुन्हा दाखल करून पुढे अटकेची कारवाई केल्याची माहिती सूत्रांनी दिली. पण मंडळी, प्रदीप कुमारच्या आधीही काही गुंतवणूकदारांनी आणि गुंतवणूकदारांच्या नातेवाईकांनी टोरेसच्या या पैसा डबल स्कीमची माहिती मुंबई पोलिसांना दिली होती असं सांगितलं जात आहे. पण तरीही पोलिसांकडून काहीही कारवाई करण्यात आली नाही असा आता आरोप होतोय. दरम्यान सध्या मुंबई पोलिसांच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने शिवाजी पार्क पोलीस स्टेशनच्या संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध चौकशी सुरू केली आहे. सूत्रांनी सांगितलं की हा तपास एका एस पी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे देण्यात आला आहे. सहा महिन्यांपूर्वीच टोरेस घोटाळ्याची माहिती असतानाही पोलिसांनी ठोस पावलं का उचलली नाहीत याबद्दल चौकशीत प्रश्न विचारण्यात येत आहेत. तसंच शिवाजी पार्क पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या संशयास्पद माहितीवरून मुंबई पोलिसांनी कारवाई केली असती तर सहा महिन्यांपूर्वी टोरेस घोटाळा थांबवता आला असता असं काही सूत्रांनी सांगितलं. मात्र तसं न झाल्यानं सहा महिन्यात आणखी हजारो लोकांची फसवणूक झाली असा आरोप होतोय. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार टोरेस कंपनीशी संबंधित घोटाळ्याच्या शक्यतेची माहिती गेल्या वर्षी जून महिन्यातच शिवाजी पार्क पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर नवी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने ऑक्टोबरमध्ये या प्रकरणी संशय व्यक्त केला होता. शिवाजी पार्क पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विनय माने यांनी एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी टोरेस कंपनीच्या संचालकांना नोटीस बजावून फर्मच्या कामकाजाची आणि व्यवसायाची माहिती देण्यास सांगितलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अधिकारी माने या परिसरात गस्त घालत असताना त्यांना काही संशयास्पद हालचाली दिसून आल्या. त्याची माहिती त्यांनी वरिष्ठांना दिली. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेवरून त्यांनी नोटीस बजावून कंपनीचा तपशील मागवला. मात्र त्या पलीकडे काहीही झालं नाही. नवी मुंबई पोलिसांनी चोवीस ऑक्टोबरला कंपनीला नोटीस बजावली होती. त्यानंतर चौदा नोव्हेंबरला आयकर विभागानं नोटीस बजावली होती. यंत्रणांच्या या अपयशामुळे कंपनीला नोटीस बजावूनही कोणतीही मोठी कारवाई झाली नाही. त्यामुळे हा कथित घोटाळा बिनदिक्कतपणे वाढत गेला आणि विदेशी नागरिक पळून जाण्यात यशस्वी झाले. दरम्यान काल अटकेत असलेल्या तौसिफ रियाजनं मुंबईतील टोरेस कंपनीच्या घोटाळ्यासंबंधीचा घोटाळा मीच समोर आणला असा दावा केला आहे. दरम्यान टोरेस घोटाळा प्रकरणी आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. टोरेस घोटाळा प्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं तपास सुरू केला असून घोटाळ्याचा आरोप असलेल्यांच्या कुलाबा, डोंबिवली, उमरखाडी तसंच मुंबईतील टोरेसच्या तीन कार्यालयांवर छापेमारी करण्यात आली. या कारवाई दरम्यान आर्थिक गुन्हे शाखेनं अडीच ते तीन कोटी रुपये रक्कम जप्त केली.
तर या कारवाई दरम्यान कार्यालयात आणि आरोपींच्या घरी पोलिसांना अनेक पासपोर्ट सापडले आहेत. ते घोटाळा उघड झाल्यानंतर पळून जाणार होते, त्याच आधीच सगळं ठरलेलं होतं अशी माहिती समोर येते आहे. बरं, विशेष म्हणजे फक्त मुंबईच नाही तर कोल्हापूरमधीलही शहाऐंशी गुंतवणूकदारांना टोरेसनं गंडा घातल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरमधील एका महिला एजंटने टोरेसच्या ऑफरमध्ये दहा हजार रुपये गुंतवले होते. शिवाय तिने तिचे नातेवाईक आणि मित्रांनाही या योजनेत गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. तिचा एकूण एकूण शहाऐंशी जणांनी या योजनेत पैसे गुंतवल्याचं समोर आलं आहे. याच फसवणूक झालेल्या गुंतवणूकदार कोल्हापूरकरांनी मागील तीन दिवसांपासून शिवाजी पार्क पोलीस स्टेशन बाहेर तळ ठोकलाय. दरम्यान राज्याच्या विविध शहरातील लोक हळूहळू तक्रारी घेऊन येत असल्यामुळे टोरेसचे जाळे राज्यभरात पसरल्याचं पाहायला मिळत आहे. तर मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून मुंबईसह ठाण्यात सर्च ऑपरेशन सुरू असून त्यांनी कंपनीतील ऑफिसमधल्या रकमेसह कागदपत्र, लॅपटॉप जप्त करण्यास सुरुवात केली आहे. मुंबई पोलिसांनी गुरुवारी नऊ डिसेंबर पासून मुंबईतील टोरेसच्या कार्यालयासह आरोपींच्या कुलाबा आणि डोंबिवलीतील घरातही शोध मोहीम राबवलेली आहे. पोलिसांनी टोरेस कंपनीची जनरल मॅनेजर तानिया कसातोवा आणि स्टोअर मॅनेजर व्हॅलेंटिना गणेश कुमार यांच्याही घरांची झडती घेतली. त्यावेळी तानियाच्या घरातून काही रक्कम जप्त केली आहे. आतापर्यंत टोरेस कंपनी विरोधात दोनशेच्या वर गुंतवणूकदारांनी पोलिसांशी संपर्क करत तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे तक्रारदारांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. अनेकांनी आपली आयुष्याची जमापुंजी दाम दुप्पट किंवा झटपट श्रीमंतीच्या नादात या कंपनीत गुंतवली होती. मात्र आता हक्कांच्या पैशांसाठी वनवन फिरायची वेळ या गुंतवणूकदारांवर आली आहे. म्हणजे मुंबईतील ही काही पहिली घटना नाही. याआधीही क्युनेट, bitcoin, pulse, gold forest limited company, Sharda chit fund घोटाळासारखे असंख्य घोटाळे होऊनही एकविसाव्या शतकातले टेक्नोसॅव्ही नागरिक अजूनही सजग झालेले नाहीत. मुंबईत दर पंधरा दिवसाला अशा अनेक गुन्ह्यांची नोंद विविध पोलीस ठाण्यात होत असते. यात प्रामुख्यानं जास्त परतावा किंवा व्याजाची जादा रक्कम देण्याच्या नावाखाली नागरिकांकडून पैसे स्वीकारले जातात. कालांतरानं पितळं उघडं पडतं आणि नागरिक डोक्याला हात लावतात. अगदी लाखांपासून ते कोट्यावधी रुपयांपर्यंत ही गुंतवणूक असते. मंडळी, टोरेसच्या आधी घडलेल्या अशा काही घोटाळ्यांवर नजर टाकली तर लक्षात येईल की कोलकात्यातील शारदा चिटफंड घोटाळ्यात सतरा लाख गुंतवणूकदारांची दोन हजार चारशे साठ कोटींची फसवणूक झाली होती. त्यानंतर कुनेट घोटाळ्यात चारशे पंचवीस कोटी रुपयांची फसवणूक, पल्स चिटफंड घोटाळ्यात पाच लाख गुंतवणूकदारांची पंचेचाळीस हजार कोटी रुपये रक्कम, बिटकॉइन घोटाळ्यात दोनशे पस्तीस कोटींची फसवणूक, पुढे रॉयल ट्विंकल स्टार क्लब घोटाळ्यात तब्बल पंधरा हजार गुंतवणूकदारांची चार हजार पाचशे कोटींची फसवणूक, तर शेरेगर घोटाळ्यात साठ हजार गुंतवणूकदारांची फसवणूक करण्यात आली होती. म्हणजे यासारख्या अनेक घोटाळेबाज कंपन्यांनी मागच्या पाच ते दहा वर्षात दामदुप्पटच्या नावाखाली नागरिकांना पैसे गुंतवण्यास भाग पाडून त्यांची फसवणूक केल्याची उदाहरणं आहेत. मात्र तरीही बाजारात टोरेस कंपनीसारखी एखादी नवी कंपनी आली आणि तिने काही अमिष दाखवली की लोक त्याला बळी पडतात. टोरेस कंपनीनेही चार हजारांपासून गुंतवणूक सुरू केली होती. टोरेसमध्ये पालिका कर्मचारी, पोलीस, डॉक्टर, व्यापारी, निवृत्त कर्मचारी आणि गृहिणी यांनी लाखोंच्या संख्येनं पैसे गुंतवले आहेत.
दादरच्या भाजी मंडईतील पन्नास टक्के व्यापाऱ्यांनी या टोरेसमध्ये पैसे गुंतवले असल्याची खबर आहे. दरम्यान टोरेस घोटाळ्यात अशिक्षितांपेक्षा सुशिक्षित लोकांनीच सर्वाधिक गुंतवणूक केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. टोरेस कंपनीनं गुंतवणूकदारांचा विश्वास बसावा यासाठी एक ॲप लॉन्च केलं. टोरेस नावाच्या या ॲपवर नागरिकांनी आपली खाजगी माहिती भरून घ्यायची. यात नाव, पत्ता, मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. त्यानंतर किती गुंतवणूक केली, किती परतावा मिळणार आणि कुठल्या तारखेला मिळणार याची माहिती दिली जायची. त्याबरोबर नवनवीन स्कीम बाबत माहिती दिली जायची. तर यात ग्रुप बनवणाऱ्यांना विशेष भेटवस्तू किंवा आकर्षक परतावा दिला जाणार असल्याचं सांगितलं जायचं. गोरेगावच्या आसमा शेख यांनी या टोरेसमध्ये स्वतःसह शहाऐंशी लोकांचे पैसे कंपनीच्या ऐक्यू माहितीच्या आधारे गुंतवले आणि आज त्यांना चाळीस ते पन्नास लाखांचा भुर्दंड लागला. आपल्यासोबत घडलेल्या फसवणुकीबाबत सांगताना आसमा सय्यद यांना अश्रू अनावर झाले. टोरेस कंपनी घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडे आतापर्यंत पंधराशेहून अधिक फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी संपर्क केला आहे. आज ईओडब्ल्यूच्या पथकानं दादरच्या टोरेस कंपनीचा पंचनामा केला. त्यावेळी अकरा कोटींची रोकड असलेली टोरेसची तीन बँक खाती फ्रीज करण्यात आली. परिणामी आता तरी नागरिकांनी अशा घोटाळेबाज कंपन्यांपासून सावधान व सतर्क राहणं गरजेचं आहे, असं आवाहन आता पोलिसांनी केलं आहे. बाकी तुमचं याबद्दल नेमकं काय मत आहे? तुमच्यापैकी कोणाला असा फटका बसलाय का? कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.